श्री स्वामी समर्थ. सगळ्यांचं स्वागत आहे Bhakti Babar Vlogsमध्ये. तर सकाळ सकाळची वेळ आहे, बाहेर गाडी थांबलेली आणि हे आहे माझ्या माहेरचं घर, तुम्ही बघू शकता बाहेरूनच. तर आता मी हॉलमध्ये पोचलेलो आहे आणि गेले गेले माझी पहिली नजर गेली रुखवतावर, जे माझ्या आवडीचा एक विषय म्हणला तरी चालेल. तर काय काय हे आहे ते मला बघायची लय उत्सुकता झाली होती, म्हणून मी आधी रुखवत बघायला गेली. मंदिर पण सेम माझ्यासारखं आहे, म्हणजे बऱ्यापैकी जे मला आणि माझ्या दीदीला सेम दिले तसंच सोनूला पण दिलेलं आहे. तुम्ही इथं बघू शकता, काही बदल नाही, सगळ्या वस्तू, कलर वगैरे ब्रँड सगळं सेम सेम. तर रुखवत बघून झाला, आता इथं अक्षदा वाटप. ही आहे मुलीची आई आणि माझी आई, दोघी जावा जावा. आणि नवरदेव जात आहे आता मंदिरामध्ये शेवंती म्हणजे शेवतीच्या आहेराला, म्हणजे आधी मोठ्या जावयाचा मान दिला आणि परत मग जावयाला शेवतीला. आणि समर्थ आणि मी इथं फोटो काढतोय आणि थोडासा व्हिडिओ पण केला. हॉलमध्ये खचाखच लोक भरपूर भरलेले होते, कारण माझ्या काकाची ही एकच मुलगी आहे सोनू, आणि हे माझ्या लहान काकाच्या मुली आहेत गीता आणि सुविधा. तर इथं माझ्या आजी आत्या ही आहे निळ्या साडीची माझ्या आत्याची सून, असे सगळे पाहुणे मंडळी आहेत. हॉल गच्च गच्च भरलेला आहे. तर आता नवरा नवरी स्टेजकडे येतात, या ठिकाणी तुम्ही बघू शकता अक्षदेसाठी. तर खूप सुंदर नवरा नवरी स्टेजवर येण्याच्या अगोदर आत्याची आतओवाळणी झालेली आहे इथं, म्हणजे मुलीच्या आत्याने नवरा आणि नवरीची म्हणजे भाची आणि भाचीच्या नवऱ्याची ओवाळणी करायची असते. त्याच्यामध्ये 5 भांडे असतात आणि आत्याला मान असतो तो.
लक्ष्मीनारायण ध्यानः सावधान शिवतनय वरिष्ठं सर्वकल्याणमूर्तं परशुकमलहस्तं शोभितं मोदकेन अरुणकुसुममाला जाललम्बोदरेण मम हृदय निवासं.
मुलीवर अक्षदा चालू आहेत आणि इकडं हे माझ्या आई आंटी तुळशीला पाणी घालतात, म्हणजे मुलीच्या आई. तुम्ही बघू शकता या ठिकाणी 5 जणी बसलेत. हिरव्या साडीची जी नाकात नथ आहे ते मुलीची आई आहे आणि चष्मा घातलेली माझी आई आहे आणि हे माझ्या बाकीच्या आशा आंटी, सुचिता आंटी आणि सविता आंटी.
लाभे वरदान शुभमंगल सावधान सावधान असावी घरात तुमच्या रामायण गीता मिळावे ज्ञान तुम्हा पठण करिता आदर्श व्हावे जगता जसे राम सीता सत्य वाहो तुमची जीवन सरिता, पावन व्हावे संत समान. शुभ मंगल सावधान सावधान, शुभ मंगल सावधान सावधान. स्वार्थी आणि अत्याचारी दुनिया ही सारी, अन्न टंचाई महागाई वाढली भारी. लाच खाऊ बसले बाजी जेथे तेथे न्यारी, चोरी चोरी सारे मिळते काळ्या बाजारी. चतुर असावे कोल समान, शुभ मंगल सावधान सावधान. बोल बोबडे हे ऐसे ठेवा हात ध्यानी, आहे का खऱ्याची दुनिया शहाणात जाणी. सौख्य भरे नांदा तुम्ही राजा आणि राणी, आठवीत भगवंताची मुखी गोड गाणी. अंतरी असावा देश स्वाभिमान, शुभ मंगल सावधान सावधान.
आता समयो सादा समी प्रियसे वाग्वादान करा फदात घटिका संपूर्ण लीयसे भावेस गुरुसे पदांबुजधरा चित्ते स्मरा साधो गोपक्षी कुलदैवता वधूवरा कुर्यात् सदा मंगलं शुभं भवतु. सावधान.
इथलं हे चित्र बघून तुमच्या लक्षात आलं असेल की अक्षदा पडल्या, लग्न लागलं आणि सगळे लोक आता जेवण करण्यासाठी जेवणाचा जो हॉल आहे त्या बाजूला जात आहेत. तुम्ही बघू शकता या ठिकाणी. आणि मी तुम्हाला इथं किती लोक आलेत लग्नाला ते दाखवते. तर अशाच पद्धतीनं छान असे लग्न पार पडलेलं आहे. आणि ही आहे इथं रुखवत. मी परत कॅमेरा माझा रुखवताकडं आला. आणि आता इथं चाललेलं आहे मामा मामी मुलीचे, म्हणजे भाचीचे पाय धुतात. म्हणजे भाचीचा नवरा आणि भाची. ते मराठवाड्यातून जे लोक बघतात तर त्यांना माहिती आहे ही तिकडली पद्धत आहे. तर काही भागामध्ये चुलता आणि चुलती पाय धुतात, पण माझ्या माहेरी मामा मामी धुतात भाचीचे पाय.
आले आले, चला.
तर हे होता जेवणाचा मेनू. जेवण झालेलं आहे माझं. आणि हे बघा इथं लोक, तर हे शेवटची पंगत आहे इतकी. आता मी आणि अहो आलेलो आहे स्टेजवरती, कारण मला निघायचं आहे. उद्या आहे समर्थचा मॅथचा पेपर. तर लग्नामध्ये काहीच त्यांनी आहेर स्वीकारलेला नाही माझ्या आंटीनं, एकाचाही कुणाचाच नाही. तर या ठिकाणी आम्ही नवरा नवरीच्या हातात पैसे घातले आणि आम्ही आता निघालोय. तर हे मुलाकडले काही आजोबा ते आहेत पाहुणे मंडळी, ते फोटो काढतात. तर इथं माझे हे दोन्ही पण काका, आंटी, आत्या, आत्याचे सगळ्याच्या भेटीगाठी झाल्या, नवरीसोबत फोटो काढले आणि परत आता आम्ही निघालोय. तर आता मी बसलेली आहे बसमध्ये. तर मी कपडेसुद्धा बदललेले नाही कारण लेट होईल म्हणून. तरी पण मला घरी पोचायला रात्री 9:30 ते 10 वाजले, जवळजवळ 5-6 तासाचा प्रवास करून. आणि मी, आत्या, आत्याचा मुलगा आणि आम्ही चौघं असं आम्ही आता 6 जण निघालेलो आहोत. तर उद्या आहे समर्थचा मॅथचा पेपर, त्यासाठी मी थांबलेली नाही कारण मला त्याचा पेपर बुडवायचा नव्हता, कारण मी गावाकडून सिटीमध्ये शाळेसाठीच आले. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा.